नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चटपटीत अशी झटपट होणारी कांद्याची चटणी बनवून दाखवणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. कांद्याची चटणी बनवण्यासाठी मी छोट्या आकाराचे दहा ते अकरा कांदे घेतले आहेत. तुमच्याकडे मोठे कांदे असतील तर तुम्ही पाच ते सहा कांदे घेऊ शकता. कांदे बारीक कापून घ्यायचे आहेत. मी आता सर्व कांदे बारीक कापून घेते. सगळे कांदे आता मी बारीक कापून घेतले आहेत. मिक्सरमध्ये नऊ दहा हिरव्या मिरच्या आणि मूठभर लसूण पाकळ्या जाडसर वाटून घ्यायच्या आहेत. गॅसवर एक तवा गरम करायला ठेवायचा आहे. आता त्याच्यावर दोन मोठे टेबलस्पून तेल घालायचं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा दोन तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटलेलं वाटण टाकूया. चवीपुरतं मीठ टाकूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. कांद्याची चटणी चांगली लालसर होईपर्यंत खरपूस रंगावर परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने केलेली चटणी चवीला खूपच छान लागते. तुम्ही ती भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. ही चटणी खूपच मस्त आणि चटपटीत होते. करायलासुद्धा एकदम सोपी आहे आणि अगदी झप झटपट दहा ते पंधरा मिनिटात तयार होते. तुम्ही ही चटणी नक्की एकदा ट्राय करून बघा. चटणी आता एकदम मस्त खरपूस भाजली आहे. आता ती तयार आहे. तर ती मी एका वाटीमध्ये काढून घेते. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ही चटणी करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.